Navi मुंबईत घरफोडीच्या प्रमाणात वाढ झाली होती. त्या अनुषंगानं रबाळे पोलिसांनी रात्रीची गस्त वाढवली होती. त्यानुसार घणासोली परिसरात रात्रीच्या सुमारास एक इसम आढळलाय. त्याची चौकशी केली असता त्याच्याकडून एक स्क्रू ड्रायव्हर आणि स्क्रू पानासह त्याला रंगेहात पकडलाय. त्याची चौकशी केली असता नवी मुंबईतील 12 गुन्हे उघडकीस आले आहेत.
दोन सर.
घनसोली एरियामध्ये 11 तारखेला एक घरफोडीचा प्रकार झाला होता. या संदर्भात रबाळे पोलीस स्टेशनची जी टीम आहे, डिटेक्शन ब्रांचचे पथक आहे, त्याच्यामध्ये API Kharat, त्याचबरोबर पोलीस हवालदार भोसले, त्याचबरोबर पोलीस हवालदार कटके, पोलीस नाईक वीर, पोलीस नाईक सोनवणे आणि पोलीस शिपाई घुले यांनी संयुक्त कारवाई करून याचा पाठलाग करून या आरोपीला ताब्यात घेतलेला आहे. या आरोपीकडनं जवळपास 12 घरफोडीचे गुन्हे उघडकीस आणलेले आहे. जवळपास 12 लाख रुपयाचा सोन्याचे दागिने हस्तगत करण्यात आलेले आहे. त्याचबरोबर 500 ग्रॅम वजनाचे चांदीचे दागिने सुद्धा याच्याकडनं हस्तगत करण्यात आलेले आहे.
सर, आरोपीची काय पार्श्वभूमी?
आरोपी याच्यावर 15 गुन्हे सध्या रेकॉर्डवर दिसत आहे याच्यावर.